साताऱ्यात शिवेंद्र बाबा म्हणतील ते. साताऱ्यात दोन्ही महाराज सोडून दुसरा कुणाचा विषयच नाही.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले शंभर टक्के निवडून येणार.
बिचुकल्यांबद्दल काय वाटतं, ते परत राहतील का?
राहणार की उभे राहणार.
एंटरटेनमेंट आहे राजकारणात.
नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आत्ता आम्ही आहोत साताऱ्यामध्ये आणि सातारकरांना विचारतोय विधानसभेची हवा काय म्हणते, विधानसभेला यंदा सातारकरांचा कल कोणाकडे असणार आहे, साताऱ्याच्या समस्या काय आहेत, सगळं त्यांना विचारूया. चला, साताऱ्यात विधानसभेचं वातावरण काय आहे?
साताऱ्यात शिवेंद्र बाबा म्हणतील ते. साताऱ्यात दोन्ही महाराज सोडून दुसरा कुणाचा विषयच नाही. वन साइड इलेक्शन साताऱ्यामध्ये.
शिवेंद्र महाराज.
शिवेंद्र महाराज.
शिवेंद्र महाराज.
साताऱ्यातलं विधानसभेचं वातावरण म्हणजे एकदम मस्त आहे. शिवेंद्र बाबांसाठी अनुकूल वातावरण आहे. तिथं कुठलाही उमेदवार जरी आला तरी तो निवडून येऊ शकत नाही, कारण की एवढी बाबांचं भरपूर काम आहे. आत्ता बाबांच्या माध्यमाने आणि उदयसिंह महाराजांच्या माध्यमाने मेडिकल कॉलेज इथं आणलेलं आहे साताऱ्यात. भरपूर रस्त्याची कामं भरपूर आणलेली आहेत. त्यामुळे विकास एवढा केला आहे की जरी कोणी उभं राहिलं तरी तो काही निवडून येऊ शकत नाही.
सातारा विधानसभेची स्थिती आता महायुतीच्या बाजूने इकडं मतदान होईल असं परिस्थिती आहे.
अच्छा.
अजितदादा गट, भाजप आणि Shivsena एकनाथ शिंदे गट ह्यांचे वर्चस्व राहील अशी सातारा विधानसभेची परिस्थिती आहे.
शिवेंद्रराजे येतील निवडून?
महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
निवडून येतील.
सातारा जावली मतदारसंघ आहे, हा भाजपमय आहे आणि या ठिकाणी एकच उमेदवार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले शंभर टक्के निवडून येणार.
सध्या तरी बी जे पीच वाटते मला तर पूर्ण.
म्हणजे राजे निवडून येणार?
हो, शंभर टक्के राजे निवडून येणार.
विधानसभेचं अजून वातावरण कसं आहे ते सांगू शकत नाही आत्ता सध्याच्या परिस्थितीला, कारण महायुतीतनं बी सीटला कोण देणार आहे, महाविकास आघाडीतनं कोण देणार आहे अजून काही निश्चित झालेलं नाही. एक बाबा महाराजांची सीट महायुतीतनं पडणार आहे एवढं फक्त निश्चित झालेलं, पण महाविकास आघाडीची काही सीट अजून काय आम्हाला कळलेलं नाही.
महाविकास आघाडी कोण उमेदवार देईल काय वाटतं?
महाविकास आघाडीची उमेदवारी कदाचित Uddhav Thackeray गटाला जाईल ती.
अच्छा, कोण उत्सुक कोण आहे तिकडे?
तिथे माजी आमदार सदाभाऊ सपकाळ इच्छुक आहेत.
महाविकास आघाडीत दीपक पवार आहेत इच्छुक, कायमच ते असतात इच्छुक. हां, त्याच्यानंतर ना आमचे अभिजित बिचुकले शंभर टक्के असतात ते, तर धुवेदार फलंदाज आहेत.
ते पण यंदा आहेत का?
मला वाटतं shashikant shinde उभ्या राहील. हा, इकडं काय हो दीपक पवार बिवार राहील.
कोणीही राहिलं तर ते सुपडा साफ होणार, त्यांचे डिपॉझिट जप्त होतील.
तसं समोरचं कोणी असलं तरी काय काय वन वे वन वे कोणी असलं तरी काय आम ते लक्ष नसतं त्या गोष्टीकडं. वन साइड इलेक्शन साताऱ्याचं. या वर्षी तर ब- शिवेंद्र बाबा महाराष्ट्रातले सर्वात लीडने येतील.
अच्छा, बिचुकल्यांबद्दल काय वाटतं, ते परत राहतील का?
राहणार की उभे राहणार.
राहायला पाहिजे.
राहायला पाहिजेच त्यांनी. शेवटी लोकशाही आहे, सगळ्यांना हक्क आहे उभं राहायचा, निवडणूक लढवायचा, आपली मतं मांडायची, राहायलाच पाहिजे.
राजकारणात एंटरटेनमेंट पाहिजे ना काहीतरी, ते एंटरटेनमेंट आहे राजकारणात.
परंपरा पाळली पाहिजे, त्यांच्याशिवाय इलेक्शनला मजा नाही ना.
साताऱ्याची ओळख झाली आहे ती आता.
साताऱ्याची ओळख झालेली आहे ती.
बिचुकल्याचं काय आहे, बिचुकले उभं राहील की पंचवीस मतं खायला.
बिचुकले उभे राहणार.
बिचकुले असतात पण ते.
ते न- निवडणूक आयोगाने आधीच नाव लिहून ठेवलेलं त्यांचं. हा, ते पहिलं नाव आहे, मग बाकी काय असतील ते ते फिक्स नाव आहे त्यांचं.
अं, मला सांगा, सातारा सर शहरातल्या समस्या काय आहेत ज्या निवडणुकीत ऍड्रेस केल्या पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
समस्या कसं, थोडं रोजगार साताऱ्यात, थोडा पर्यटन थोडा दिलं लक्ष बाबांनी, आता थोडं पर रोजगार वाढले पाहिजेत. आपली मुलं पुण्याला वगैरे जॉबला आहेत भरपूर, साताऱ्यात इंडस्ट्री झाली पाहिजे. तर आहेत प्रयत्न चालू बाबांचे, होईल.
साताऱ्यात समस्या एवढा काही जाय पण रस्ते पण व्यवस्थित पाहिजेत.
हा.
रस्तेच खड्डे इतके झालेले आहे पावसामुळं, त्यामुळे रस्त्याचं व्यवस्थित हे केलं पाहिजे त्यांनी.
अच्छा.
ही समस्या आहे.
माझं म्हणणं आहे की साताऱ्यात अ, चांगले कॉलेजेस, एक चांगल्या कंपन्या ह्या आल्या पाहिजे. तरी आत्ता बी जे पीच्या माध्यमाने एक मेडिकल कॉलेज आलेलं आहे, तसंच असं कॉलेजेस, अशा कंपन्या साताऱ्यात याव्यात हे माझं म्हणणं आहे.
सातारची समस्या म्हणजे सातारचा शहराचा विस्तार चांगल्या पद्धतीने होत नाही. सातारची आणखी एकदा हद्दवाढ व्हायला पाहिजे. हा जो आजूबाजूचा भाग आहे तो सातारा शहरात समाविष्ट व्हायला पाहिजे. मागणं आलेल्या गावांच्या महानगरपालिका झाल्या, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारची लवकरात लवकर महानगरपालिका होण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. रोजगार निर्माण व्हायला पाहिजे, शेतीचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. सहकार अडचणीत आलेला आहे, सहकार चांगल्या पद्धतीनं सुदृढ होण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे.
लोकांना जॉब्स वगैरे इंडस्ट्रियल एरिया जरा कमी पडतो आणि महत्त्वाचं म्हणजे जे पर्यटन स्थळ आहेत की नाही त्यांना अपग्रेड आणि अपडेट झालं पाहिजे. ते बऱ्याचशा गोष्टी आहेत पर्य पर्यटनच्या, म्हणजे तिकडं कास पठार किंवा तिकडे असं म्हणजे भरपूर लोक येऊ शकतात जर चांगली डेव्हलपमेंट केली तर.